नमस्कार मित्रांनो, bmc कार्यकारी सहाय्यक या पदाबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत ती म्हणजे आपण एक RTI file करणार आहोत. या RTI मध्ये आपण असे प्रश्न विचारणार आहोत जे की bmc कार्यकारी सहाय्यक या पदासाठी कागदपत्र पडताळणी झालेली आहे, तर यामध्ये किती विद्यार्थी प्रेझेंट होते, किती विद्यार्थी अबसेंट होते, किती विद्यार्थ्यांचे म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कंप्लीट झालेले आहे किंवा नाही, किंवा त्यांचे डॉक्युमेंट नाकारण्यात आलेले आहेत, या संदर्भात माहिती आपण RTI द्वारे मागवणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण कोणकोणते प्रश्न RTI मध्ये विचारलेले आहेत हे आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी RTIच्या पोर्टलवर गेले असता बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी भरायचे आहे सिलेक्ट डिपार्टमेंट, पब्लिक अथॉरिटी किंवा विभाग या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, नवी मुंबई महानगरपालिका ही आपली पब्लिक अथॉरिटी असणार आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती भरून घेतो आणि तुम्हाला पुढील माहिती सांगतो. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय माहिती विचारायची आहे. कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी दस्तावेज पडताळणी अहवालाबाबत. तर पहिला प्रश्न विचारलेला आहे, दस्तऐवज पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एकूण किती उमेदवार हजर होते. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एकूण किती उमेदवार अनुपस्थित होते. दस्तऐवज अपूर्ण किंवा अयोग्य असल्यामुळे एकूण किती उमेदवार नाकारले गेलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो RTI मध्ये आपण 3 प्रश्न विचारलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता. आपल्याला दुसरे काही प्रश्न विचारायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण पुढील 2 ते 3 दिवसामध्ये त्याबाबतही एक RTI दाखल करूया. या ठिकाणी पुढील फॉर्म भरून घेतो आणि या RTIचा रिप्लाय आपल्याला पुढील 8 दिवसामध्ये येणे अपेक्षित आहे. तो रिप्लाय आल्यानंतर आपल्याला PDF telegram चॅनलवर शेअर केली जाईल. तसेच त्या PDF मधील माहिती व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला AgriKatta YouTube चॅनलवर मिळणार आहे. त्यामुळे आपण AgriKatta YouTube channel तसेच telegram चॅनल Join करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.